बाथरूमच्या बाहेरची चप्पल ही कधीच एकाची नसते, कोण पण येतं आणि तिला वापरून जातं. आणि ही गोष्ट चपलेसाठी नव्हती बरं का.
ही गोष्ट चपलीसाठी नव्हती, तुझ्यासाठीच होती. आणि तू स्वतःहून सांगते, स्वतःहून स्वतःला एक्सपोज करतेस इन्स्टावर येऊन, सोशल मीडियावरती येऊन. आम्हाला भारी वाटलं, माझं मन प्रसन्न झालं. तर मित्रांनो, या ताईसारख्याच भरपूर अशा लेडी डॉन अजून पण सोशल मीडियावरती वातावरण निर्माण करत आहेत, धमाकेदार असं स्ट्रॉंग वातावरण निर्माण करत आहेत. तर अशा ताईंना, अशा दिदींना आपण आज भेटणार आहे. पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तुझी पण मस्ती एक दिवस झिरणार. आणि हा, तुझ्या घुरट्यां तुझ्यावर उडते ना, तेच तुझ्यावर तीन टाइम उडणार. कसं? सकाळ, दुपार, संध्याकाळ.
दीदी, एवढा राग बरा नव्ह. काय तुमचं झालं असेल दोघींचं, घरात जाऊन एखाद्या चांगल्या जागेवर जाऊन दोघं जण मीटिंग घ्या, दोघांचं मिटवा. कसं आहे माहिती आहे का, या जगात कोण कोणासाठी नसतंय. दोघींची भांडणं मिटवून घ्या, कारण की तुम्ही जे व्हिडिओ टाकताय, एकमेकींबद्दल ट्रोल करताय, ते आम्हाला बघून किंवा इंस्टाग्रामवरती सोशल मीडियावरती लोकांना बघून आनंद होतोय. त्यामुळे कसं तुमचं तुम्ही मिटवून घ्या वैयक्तिक, व्हिडिओ बनवायची काही गरज नाही.
आज ज्या मुलीला तुम्ही रूम पर्यंत नेते ना, तर त्याच मुलीला मंडपापर्यंत न्यायची ताकद ठेवा बरं का.
तुम्हाला म्हणती काय, अरे रात्री तिला चक्कर आलती म्हणून तिला अशी पकडून आणली होती आणि तिच्या घरात नेऊन तिच्या रूमपर्यंत सोडली. तू कुठला वेगळाच अर्थ काढलास रे, कुठनं आलीस ग बाई, जाग.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
कसा आहे? हे बघा, बिना अंडाचे डॉन, गावाकडे राहून लोकांना धमकी देणारे. लोक किती पण शिव्या देऊ देत, लोक काय पण बोलू देत, व्ह्यूज आणि लाईक पडतात म्हणल्यावर आपल्याला व्हिडिओ काढायला लागतोय, असं या भाईंचं मत आहे. भाई फेमस झाले आता विषय नाही.
आता मार्केटला आली जरा नीट राहायचं, आमच्या नादी नाही लागायचं.
कारण आम्ही बिल्डिंग बघूनच सांगतो किती मजदुरांनी काम केलंय.
आणि ही गोष्ट बिल्डिंग साठी नव्हती,
तुमच्यासाठीच होती, मला माहिती आहे. तुम्ही दोघी जणी बिल्डिंग सारख्याच दिसताय, माझ्या समोरच बसलाय. कशाला आपला अश्लील शब्द वापरून आपली स्वतःचीच आबरू काढून घेताय? काहीतरी चांगलं बनवा की, हा लोक काहीतरी चांगलं म्हणतील, बिस्किट पुडा वगैरे काहीतरी घेऊन बघायला येतील, सेल्फी काढतील.
समजने वालों को इशारा काफी है.
समझने वाले को इशारा काफी.
बोलायचं तर खूप काही आहे, पण ऐकणारच कोणी नाही.
अरे मेरी जाने मन, कशाला काळजी करतेस, मी आहे ना. मला सांग, माझ्या पुढ्यात येऊन रड हास काय लोळणार असली असेल लोळ, आमच्या घरात राहायला वाटल्यास. हां, मी काय बोलणार नाही, मी आहे.
आंटी पटवला, खिशात पैसे नाही हो, तर अंगात दम लागतो.
आणि आपल्याच घरामध्ये आपल्याच बेडरूममध्ये शेजाऱ्यासोबत रोमॅन्स करताना जेव्हा तुम्ही नवऱ्याला सापडता तेव्हा नवऱ्याचा मार खाण्यासाठी खिशात पैसे नाही तर अंगात ताकद लागते, अंगात बळ लागतं.
<laughs> मी काहीच नाही केलं, तेच आले आणि माझ्यावरती चढले.
काय कसा आहे बिना अंडाचा डॉन, कसं जाळ काढतंय, फू गांजा वडा लागले का काय, डोळं बिन बारीक झाल्यात. आता घरात जाऊन भांडीच फोडतंय बघ.
माणसाची चूक आहे ना त्याच्या बोच्यासारखी असते, स्वतःची नाही दिसत पण दुसऱ्यांची मात्र नक्कीच दिसते.
तर दीदी मी काय म्हणतोय, आपला बोचा दिसत नाही मी मान्य करतो, पण दुसऱ्याचा बोचा कशाला जायचं उघडून बघायला जायचं? हा आता तू जर गेलीस दुसऱ्याचा बोचा बघायला आणि चुकून तो टारकिरीन हागला तुझ्या चेहऱ्यावर, आता तुझं नाव काय इंस्टाग्रामला लेडी डॉन, लेंडी डॉन म्हणतील तुला तोंडावर हागल्यावर, आबरू जाईल ग तुझी.
नया नया ड्राइवर गाड़ी कम चलाता है और हॉर्न ज्यादा दबाता है.
आता हे सगळं मला मान्य आहे की बाबा ड्रायव्हर हॉर्न जास्त वाजवतात आत्ताचं, कारण की त्यांना आवड असते बाबा टिली लिली लिली वगैरे नवीन नवीन हॉर्न असते ते. आता तू हॉर्न वाजवून दाखव मला एकदा, म्हणजे आमच्या गावात भरपूर आहेत ड्रायव्हर, माझे मित्र वगैरे आहेत, त्यांना मी सांगतो की आपल्याकडे एक हाय मुलगी, तिचं हॉर्न वाजवायचं आहे, मग हॉर्न वाजवू देत नाही तर गेअर टाकू देत, ऑइल बंद करू देत, काय तुझं तू बघून घे.
अगं हप्ते भरून भरून जिंदगी झाली आहे तुझी झाट. हप्ते भरायला पैसे नाहीयेत. अहो पाठवता का मग सतराशे साठ?
तर ताई असली झोंबडी मी लय मिटवली आहे. तुझं आणि तुझ्या शेजारणीचं भांडण आहे मला माहिती आहे. तुझ्या शेजारणीनं दहा हजार रुपये तुझ्या नवऱ्याकडे घेतले आहे, तुझा नवरा लाईन मारतोय शेजारणीवरती, हे पण मला माहिती आहे. तुमचं भांडण ते मिटवून घ्या, तुमचं तुम्ही वैयक्तिक मिटवून घ्या. इथं रीलवरती येऊन व्हिडिओ टाकून सोशल मीडियावरती येऊन इथं गांड पोकाळ करून काहीही मिळणार नाही.
काय जण दोन तास करतात, काय जण चार तास करतात आणि काय जण रात्रभर करतात. मोबाईल चार्जिंग हो.
मला वाटलं तुला चार्ज करतात वाटतं दोन तास तीन तास दिवसभर. आ लय चार्ज करून घेऊ नकोस, प्लग खराब होऊन जाईल, बॅटरी फुटल, बॅटरी फुगती लगेच. हां नंतर खर्च करून काय उपयोग नाही.
कॉलेजमध्ये लव तर खूप लांबची गोष्ट आहे, पण बदनाम असं केलाय जसं की शंभर राजांची मी एकटीच राणी आहे.
राणी, राणीला हागायला नाही पाणी, कशाला मोठं बोलतीस दिदे? गप कॉलेजमध्ये जाऊन स्टडी कर जा, लेक्चर चालू झालं असेल, भात संपत आला असेल, जा लवकर. थोबाडीचं हाय मुंगसावानी आणि अपेक्षा आहेत कॅटरीना कैफ सारख्या. आता काय बोलायचं सांगा.
लग्न हा लहान मुलांचा खेळ नाहीये, लहान मुलं पाहण्यासाठी हा खेळ खेळावाच लागतो.
होय, आम्हाला सगळ्यांनी माहिती आहे की लहान मुलं काढण्यासाठीच लग्न करतात. अहो तुमचं मुलगं बसलंय सकाळी आमच्या शेतात वावरात हागायला बसलंय, त्याचा बोचा धुयाला बुलवा लागले, वरडा लागले, मम्मी मम्मी करते, आणि तू इथं रील काढा लागली होय. जा लवकर बारडी घेऊन पाणी भरून.
गर्लफ्रेंड सोबत फिरताना जसं शायनिंग मारतो का भावा, पाच जणांसोबत आधीच झाली तिची हवा.
गर्लफ्रेंड सोबत बोलताना अरे काय ये मराठीमध्ये इंग्लिश मिक्स, दीदी कुठली भाषा बोलताय, मुंह से सुपारी निकाल के बात करो. आ काय समजना झालंय.
प्रेमात लय ताकद असते राव, उगाच नाही चाळीस किलोचं पोरग ऐंशी किलोच्या पोरगीला बोकांडी घेत.
आता मित्रांनो इथं बघा, ताईचं वजन चाळीस पंचेचाळीस किलोच आहे आणि ताई मोजूनच त्याच्याकडे भेटायला गेलती आणि हिच्या बॉयफ्रेंडचं वजन ऐंशी किलो आहे. हिनं तोंडाहून स्वतःहून सगळं एक्सपोज केलं, स्वतःहून सगळ्या आपल्या पब्लिकला सोशल मीडियावरती सांगितलं की माझं वजन चाळीस किलो आहे, माझ्या बॉयफ्रेंडचं वजन ऐंशी किलो आहे आणि तो माझ्यावरती
लग्नानंतर ज्या बायका लफडे करते त्यांचं कसं झालंय माहिती का? खातं उघडायचं एका बँकेचं आणि हप्ते फेडायचे दुसऱ्या बँकेचे. आणि ही गोष्ट बँकेसाठी नव्हती बरं का.
तुझ्यासाठीच होती, मला माहिती आहे ताई. मी काय म्हणतोय, दुसऱ्यांची बँकेतली खाती पडताळणी करायला बघायला तू कशाला जातीस? त्यांच्या बँकेत कितीतरी पैसा असू दे, तुला काय करायचं? तू स्वतःचं खातं सांभाळ की. आता तुझं बँकेतलं खातं चांगलं चाललंय ना, मग दुसऱ्यांची कशाला चौकशी करायची? तर मित्रांनो आता जे काही आपण बघितलं या व्हिडिओमध्ये, खूप घाणेरडे आणि अश्लील शब्द वापरणाऱ्या ह्या बाया, ह्या लेडी डॉन Instagramवरती सोशल मीडियावरती दहशत माजवत आहेत. यांना बंद पाडण्याचं काम आपलं आहे आणि ते आपल्याला करावं लागणार आहे.